लक्ष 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 लक्ष.
महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांची भाजपा आध्यात्मिक समन्वय आघाडीवर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. श्रीराम शक्तिपीठ संस्थानचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांची भारतीय जनता पक्षाच्या आध्यात्मिक समन्वय आघाडी पदावर नियुक्ती झाली आहे. समाजोपयोगी विविध उपक्रमामुळे त्यांना हे पद मिळालं आहे. राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांचे पदशिष्य महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज व स्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली गोदावरी प्रदूषणमुक्त अभियान, हनुमान जन्मोत्सव परंपरेची सुरुवात, गोदावरी स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, कोविड महामारी काळातील आपत्कालीन सेवा यासह अनेक उपाय राबवले गेले आहेत. श्रीराम शक्तिपीठ संस्थानमार्फत मार्गदर्शन, आरोग्य शिबिर, कुपोषण मुक्ती संकल्प अभियान तसेच समाजाभिमुख कार्यक्रम नियमितपणे आयोजित केले जातात. नियुक्तीबद्दल बोलताना महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज म्हणाले, राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज पंचायती आखाडा श्री निरंजनी यांनी मला साधू म्हणून समाजसेवेत सक्रिय राहण्याचा बोध दिला आहे. साधूपणाच्या मार्गाने चालताना समाजसेवा ही जीवनाचा अविभाज्य भाग आहे. कुंभमेळ्यात भाविकांसाठी अधिकाधिक सुविधा उपलब्ध करून देण्याचा मानस श्रीराम शक्तिपीठ संस्थानचा असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. तसेच धर्मसत्तेला राजसत्तेची जोड मिळाल्यास कार्य अधिक वेगाने व पूर्णत्वास जातं. अध्यात्म आणि राजकारण यांचा समन्वय साधून तळागाळातील लोकांपर्यंत सुविधा पोचवणे हे माझं ध्येय आहे, असे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज म्हणाले. या नियुक्तीबद्दल त्यांनी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन तसेच जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव सर यांचे आभार मानले. याबाबत अधिक माहिती श्रीराम शक्तिपीठ संस्थानचे महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांनी दिली आहे.
अ, सर्वांना जय श्रीराम. अ, खरंच आहे की अ, भा आपल्याला माहिती आहे की भाजप हा हिंदुत्ववादी अ, हिंदुत्ववादी पक्ष असलेला पक्ष आहे आणि आत्तापर्यंत आपण जर इतिहास बघितला असेल तर त्यांच्याकडनं साधू संतांना नेहमीच सन्मान दिला गेलेला आहे पक्षाकडनं आणि त्याच अनुषंगाने जी काही माझी निवड झाली तर मी पण त्याच अनुषंगाने त्या दृष्टिकोनातून बघतो की भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष आहे आणि साधू संतांचा मान सन्मान करणारा पक्ष आहे आणि त्याच अनुषंगाने जी ही माझी निवड झाली असं मला वाटतं.
त्र्यंबकेश्वर कुंभमेळा हे केवळ धार्मिक नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर लक्ष वेधून घेणारे असणार आहे. भाजपाच्या माध्यमातून नागरिकांच्या सुखसुविधा या व्यवस्थापनासाठी आपण काय विशेष कार्यक्रम राबवणार आहात?
विशेष कार्यक्रम म्हणजे असे की आपल्याला माहिती आहे की जे येणारे भाविक आहे हे महाराष्ट्रातून नव्हे तर भारतातून नव्हे तर जगभरातून येणारे भाविक आहे, येणारा कुंभ आहे आणि त्या कुंभाच्या धर्तीवरती ज्या भाविकांना सोयीसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे त्या आम्ही शासनाकडे वारंवार मागत आहोत की रस्ते असतील, रिंग रोड असतील किंवा येणाऱ्या भाविकांसाठी अन्नदानाच्या माध्यमातून अन्नदान असेल, वेग त्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था असेल किंवा आपण बघितलं की मागच्या कुंभाला असं अशी पार्श्वभूमी झाली होती की येणाऱ्या भाविकांना इथपर्यंत येण्यासाठी कुठलेही वाहतुकीचे साधन किंवा दळणवळणाचं साधन उपलब्ध नव्हतं. तर आम्ही यावेळेस मा शासनाकडे अशी मागणी करतोय की जरी आपण पार्किंगची व्यवस्था ही दहा किलोमीटर असेल, पंधरा किलोमीटर जरी केलेली असेल, परंतु शासनाच्या माध्यमातून त्या लोकांना त्र्यंबकेश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी शासकीय व्यवस्था म्हणजे का की जे काय आपले महामंडळाचे बसेस असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून जे काही ट्रान्सपोर्टेशनच्या माध्यमातून असेल ती व्यवस्था त्यांच्याकडनं झाली पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त भाविक हे त्र्यंबकेश्वराला कुंभाच्या निमित्ताने येऊन पोहोचतील.
गोदावरी प्रदूषणमुक्त अभियान आपल्यामुळे व्यापक स्वरूपात पार पडले. पुढील काळात या चळवळीला अधिक परिणामकारक करण्यासाठी काय योजना आहेत का महाराज, काय सांगा?
आपण ज्यावेळेस दोन हजार पंधराच्या कुंभाच्या वेळेस जे काही आमच्या स्वामीजींच्या माध्यमातून कुंभ आपल्या गंगा स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून खूप मोठा उपक्रम राबवला गेला आणि ज्यावेळेस एक प्रत्यक्ष साधू नदीमध्ये उतरून स्वच्छता करतोय तर याचा बोध पूर्ण समाजातल्या वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या एन जी ओ असतील, संस्था असेल, त्यांनी जे काही काम त्यांनी बघितलं आणि ते त्यांनी पण झोकून घेतले या कार्यासाठी, तर नक्कीच आम्हाला असं वाटतं की गंगेसारखं नमामि गोदा ही उपक्रम शासनाने राबवलेले आहेत आणि शासनाने ही उपक्रम राबवत असताना मोठ्या प्रमाणात निधीसुद्धा उपलब्ध करून दिला आहे. परंतु आमची शासनाकडे एकच विनंती आहे की यामध्ये जो तळागाळामधला जो काही कार्यकर्ता असेल तिथे उतरून जो काम करणार असेल त्याची जर निवड केली किंवा एक असं शिष्टमंडळ बनवलं किंवा एक कमिटी बनवली तर त्यांच्या माध्यमातून मोठा सहभाग दोन संख्येतून ती तयार होईल आणि स्वच्छता होण्यास मदत होईल.
श्रीराम शक्तिपीठाच्या माध्यमातून वृक्षारोपण असेल, गोदावरी स्वच्छता, कोविड आपत्ती सेवा असे अनेक उपक्रम राबवले गेले, याबद्दल काय सांगाल?
अ, बघा, आमचे स्वामीजींनी आम्हाला जे एक बोध दिलेला आहे की आपण एक साधू म्हणून समाजामध्ये ज्यावेळेस वावरत असताना किंवा ज्यावेळेस जीवन जगत असताना आपल्याकडनं समाजसेवा झाली पाहिजे. त्या अनुषंगाने श्रीराम शक्तिपीठ संस्थान असेल किंवा ब्रह्मचारी सोमेश्वर चैतन्य कल्याणकारी संस्था असेल, हे वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग घेत असतं, शासकीय असेल, निमशासकीय असेल किंवा प्रायव्हेट स्तरावरती, आणि त्या कार्यामध्ये उतरून काम केलं करत असतात. तर आपण जे काही येणाऱ्या काळामध्ये आहे कुंभाच्या निमित्ताने सांगू इच्छितो, मागे ज्यावेळेस कोविड काळामध्ये ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे की जगावर ही आपत्ती होती आणि त्या माध्यमातून अन्नधान्य असेल किंवा अन्नदान असेल हे श्रीराम शक्तिपीठ संस्थान व ब्रह्मचारी संस्थेच्या माध्यमातून वेळोवेळी केलं गेलं आणि त्याच अनुषंगाने कुंभामध्ये सुद्धा शासनाच्या माध्यमातून असेल किंवा संस्थेच्या माध्यमातून अन्नक्षेत्र वगैरे किंवा ज्याही सुविधा भाविकांना उपलब्ध करून देता येईल त्या देण्याचा मानस हा संस्थेचा आहे.
नाशिकमध्ये हनुमान जन्मोत्सव परंपरेची सुरुवात आपण केली आहे. आज देखील ही परंपरा किती व्यापक झाली आहे आणि तिचा समाजावर काय परिणाम दिसतो?
नक्कीच याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर झालेला आहे, कारण आपण वेगवेगळ्या मिरवणुका बघतो किंवा आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवरायांची मिरवणूक निघते, बाबासाहेबांची मिरवणूक निघते, किंवा आपण आता ह्या स्थितीला बघतोय की गणपती गणपतीच्या विसर्जनाच्या जे काही मिरवणुकी असतात त्या मिरवणुकीमध्ये आपण बघतो की वेगवेगळे डीजे लावले जातात, वेगवेगळे गाणे लावले जातात आणि त्याच्यावर आपण आपली संस्कृती दाखवण्यापेक्षा आपण वेगळ्या कल्चरकडे जातोय. परंतु ही स्वामीजींची एक इच्छा होती की या हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने हनुमान जन्म स्थानात अंजनेरी आहे आणि त्या अंजनेरीच्या कुशीमध्ये आपलं नाशिक आहे, तर त्या अनुषंगाने जर मिरवणूक निघाली तर आपले हनुमंतराय हे बल बलबुद्धीची देवता आहे आणि सर्व तरुणांपर्यंत एक संदेश चांगल्या पद्धतीचा जाईल. आणि जी का आपली मिरवणूक निघते त्या मिरवणुकीमध्ये कुठलाही व्यक्ती व्यसन केलेला नसतो, कुठल्याही घोषणा नसतात, जे काही आपले सांस्कृतिक पारंपरिक जे काही वाद्य आहे ते वाद्य वाजवले जातात आणि त्याच्यातून आपल्याला एक आपली काही धर्मसंस्कृती ही ही दाखवण्याचा मानस ह्या मिरवणुकीच्या माध्यमातून असतो. म्हणून ही मिरवणूक सुरू करण्याचा मानस आमच्या स्वामीजींनी घेतला आणि ती आजगत भव्य स्वरूपात प्रदर्शन होत आहे आणि भविष्यात येणाऱ्या काळामध्ये त्याचं स्वरूप हे मोठ्या प्रमाणात राहील.
धार्मिक, आध्यात्मिक कार्य आणि राजकारणातील सहभाग या दोन्हींचा समन्वय आपण कसा साधता?
आपल्याला माहिती आहे की धार्मिक कार्य असेल किंवा सामाजिक क्षेत्राचे कुठलंही कार्य असेल त्याला जर आपण म्हणतो की राजसत्ता आणि धर्मसत्ता, ज्यावेळेस रा धर्मसत्तेला राजसत्तेची जोड असेल तर ते नक्कीच ते कार्य पूर्णत्वास जातं. म्हणून आम्ही हा मा ही काही इच्छा व्यक्त केली की या आध्यात्मिक आघाडीच्या समन्वयक पदावरती नियुक्त झाल्यानंतर अध्यात्म आणि राजकारण याचा समन्वय साधून याच्यामध्ये जास्तीत जास्त तळागाळातल्या लोकांपर्यंत कसा त्यांना सुविधा पो पोहोचवण्यात येईल हा आपला मेन उद्देश आहे.
तसेच अ, माझी जी काही भारतीय जनता अ, पार्टीच्या आध्यात्मिक आघाडीच्या समन्वय जिल्हा अध्यक्षपदी जी काही निवड केली, तर मी माननीय आपले राज्याचे लोकप्रिय अ, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आपले अ, प्राध्यापक सुनील भाऊ अ, बच्चाव सर यांनी जी काही माझ्यावर जबाबदारी दिली या पदाची, तर ती जबाबदारी मी यशस्वीरित्या पार पडेल ही ग्वाही देतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.